तर नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या Kedar Sutar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज कवठेगुलंद गावभाग आणि माळभागमधील मंडळांनी एकत्रित दुर्गामाता दौड काढलेली आहे. त्याचा पूर्ण व्हिडिओ आपण या व्लॉगमध्ये पाहणार आहोत.
काय काम
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊ नको रे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, उडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई सोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई सोडते असे मराठे. कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो ते जाळ तलवारे आता. बळ ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे, धक्क दिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती हस्ते अहं पातुं वीरकृते, रक्त स्नानमहं कर्तुं तत्परिते, अरिमुंड भस्मं कर्तुं रक्षा कृते, मस्तक खड्ग छिन्नं कर्तुं धर्महिते. शं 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 शंकराय रक्तार्पण रंग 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 रणधीराय स्वेदार्पण हं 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 हनुमताय प्राणार्पण कं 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 कालिकाय मुंडार्पण.
नाद गूंजती कंबरा.
डम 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 डम. रक्तामंदी उसळ ताप तलावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला, वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू.
धूळ भरे अंबरी, धूळ भरे अंबरी, भगवा गगनांतरी, भगवा गगनांतरी. रेशीमकाठी दांडपट्टे खेळू लागले वीर, गरजू लागले रस्तो रस्ती, हर हर शिवशंकर. निर्भयतेचे ठसे उमटले अवघ्या भूमीवरी, अवघ्या भूमीवरी. भगवा गगनांतरी, भगवा गगनांतरी. शिवरायांची पवित्र गाथा.